घालून टोप्या विकायला घेऊन येतो पेटीत. मग तो झोप विकून विकून तो दमून जातो. मग तो हे त्याला एक झाड दिसतं. मग तो तिथं पेटी घेऊन झोपून जातो. मग ते माकडं येतं खाली, त्याची टोप्या उचलता, डोक्यात घालता. मग तो विचार करतो, माझे टोप्या कुठे गेली? मग तो वाला टोपेवाला त्यांना दगड मारतो, मग मारतो. मग ते माकड त्याला ते तिथून झाडावरून
बोट ठेव ना ते चित्र.
ते माकडं त्याच्यावर काही झाडावरून कैरी घेता आणि मारता. मग तो टोपीवाला त्याची टोपी फेकतो. मग ते माकडं पण त्याची फेकतात टोप्या. मग तो पटापट पेटीत टाकून विकायला
कुठे कुठे ते चित्र? चित्र कुठे ते टोपी फेकतो, गोळा करतो ते? इथं इथं गोळा टोप्या कुठं गोळा करतो तो? कोणत्या चित्रात आहे ते?
इथं.
हां, काय करतो तो?
तो पटापट पेटीत टाकतो. मग विकायला जातो.
कुठे जातो विकायला? पुढच्या गावाला.
पुढचा.